ओम शांती. 15 डिसेंबर 2004ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे बापदादांची विशेष आशा. प्रत्येक मुलाने दुआ दिली पाहिजे आणि दुआ घेतली पाहिजे. आज बापदादा बेफिक्र बादशहांची सभा पाहत आहेत. सकाळी उठतात तेही बेफिकर, चालता फिरता कर्म करत असताना बेफिकीर आणि झोपतात तेही बेफिकीर होऊनच. स्वराज्य अधिकारी आहात. सगळ्यांच्या डोक्यावर पवित्रतेचा ताज चमकतो. द्वापरपासून राजे महाराजे खूप बनले, पण डबल ताजधारी कोणी नाही. कारण पवित्रतेची शक्ती मायाजीत, कर्मेंद्रियजीत विजयी बनवते. बेफिकीर बादशाहची निशाणी आहे. नेहमी स्वतःही संतुष्ट आणि दुसरेही संतुष्ट. जिथे अप्राप्ती असते तिथे असंतुष्टता असते. संतुष्टता जीवनाचा श्रेष्ठ शृंगार आहे. बाबा म्हणतात, बेफिक्र बनण्याची विधी खूप सहज आहे. माझे या शब्दाचे परिवर्तन असे करा, तुझे. माझे माझे म्हणतात तेव्हा दास बनतात, उदास बनतात. चेक करून चेंज करायला पाहिजे, म्हणजेच स्वतःला तपासून स्वतःमध्ये परिवर्तन करायला पाहिजे. हा अभ्यास खूप वेळेचा पाहिजे. अंतमध्ये हाच अभ्यास सहयोगी बनेल. उमंग, उत्साह आणि हिम्मतचे पंख सगळ्यांनाच मिळाले आहेत. आता उडायला पाहिजे. हिम्मतचे एक पाऊल मुलांचे आणि 1000 पावले मदत बाबांची.
बाबांची मदत मिळणारच आहे, कारण बाबांचे मुलांशी मनापासून प्रेम आहे. बाबा म्हणतात, प्रेमामध्ये मगन राहा, मग मेहनत संपून जाईल. बाबांनी मुलांना 3 तख्तचे मालिक बनवले. अकाल तख्त निवासी, बापदादांच्या दिल तख्त नशीन आणि भविष्य विश्वराज्याचे तख्त नशीन मुलं आहेत. देहभान आला याचा अर्थ मातीवर आले. हा देह माती आहे. बाबांनी सगळ्यांनाच सारखेच खजाने दिले. सगळ्यात मोठा खजाना आहे श्रेष्ठ संकल्पांचा खजिना, वेळेचा खजिना. कारण ही वेळ अशी आहे की जे प्राप्त करायचे आहे ते प्राप्त करू शकतात, जे वरदान घ्यायचे आहे ते घेऊ शकतात. जितके स्वतःला श्रेष्ठ बनवायचे असेल तितके बनवू शकतात. आता नाही तर कधीच नाही. याबरोबरच ज्ञानाचा खजिना, गुणांचा खजिना, शक्तींचा खजिना आणि प्रत्येक आत्म्याद्वारा आणि परमात्माद्वारा दुआंचा खजाना. सगळ्यात सोपा पुरुषार्थ आहे. दुआ घ्या आणि दुआ द्या, सुख द्या आणि सुख घ्या. दुआंचा खजाना जमा करायला पाहिजे, कारण यावेळेस जितक्या दुआ जमा होतील तितक्या जेव्हा पूज्य बनतील तेव्हा आत्म्यांना दुआ देता येतील. ओम शांती.